हॅलो, नमस्कार सगळ्यांना आणि सगळ्यांना घटस्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा. सो आज घटस्थापना आहे आणि दरवर्षीप्रमाणे हे पाचवं वर्ष आहे आपण घटाची स्थापना करतो आणि 9 दिवस आपण देवीची पूजा आहे ती छान भक्तिभावाने करतो. सो चला स्टार्ट करूया, आपण घटस्थापना करूया. माझ्याकडे देवीचा मुखवटा ऑलरेडी आहे, हा लास्ट वर्षीच मी नवीन घेतला होता. सगळे याच्यात आभूषण जपून ठेवले होते देवीचे. त्याच्यानंतर खण आहे, हे पण लास्ट इयरचंच आहे. हे वस्त्र आहे, हे देवीचे वस्त्र आहेत, हे पण लास्ट इयरचं आहे, सगळं नवीन घेतलेलं. Then त्याला मॅचिंग अशी चुनरी आहे छान ब्ल्यू कलरची. त्याच्यानंतर इथे हे नवीन टोपला आणलं आहे, पत्रावळी लागते आपल्याला. त्याच्यानंतर फुलं आणलेली आहेत, इथे सगळं सामान आहे, मडकं आहे, 5 फळं आहेत, माती आहे, नारळ, दिवा काढून ठेवलेला आहे. तो आपण स्टार्ट करूया आता घटस्थापनेला.
वो वसुधा वो तुम ओ मैं यूं तेरे बिन जैसे कागज का पन्ना हो स्याही तू, सूफी के गानों जैसी तू।
आता आपण हे जे टोपलीखाली जे तांदूळ आहेत ते तांदूळ ठेवले, म्हणजे आपण स्थापना करतोय देवीची, त्याच्यामुळे आपण तांदूळ ठेवून हळद कुंकू ठेवलेला आहे. त्याच्यानंतर ही जी टोपली आहे ती आपण त्याच्यावरती ठेवणार आहोत. त्याच्यानंतर ही जी पत्रावळी आहे ह्याला आपण फोर्कने किंवा तुमच्याकडे पिन असेल तर पिनने आपण ह्याला टोचून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण 9-10 दिवस जे काही आपण धान्यांना पाणी घालणार आहोत तर ते सगळं ह्याच्यातून झिरपून जाईल, ते असं त्याच्यात साचून नाही राहणार. म्हणून आपण ह्याला फोर्कने होल करून घेणार आहोत. तर हे पत्रावळीला जे होल होते ते आपण करून घेतलेले आहे आणि पत्रावळी आपण याच्यावर मस्त मधोमध प्लेस करणार आहोत अशी. आता ही जी माती आणलेली आहे मी, ही माती आपण ह्या पूर्ण ही जी टोपली आहे त्याच्यात आपण ठेवणार आहोत.
मान जाएंगे, आप बात करेंगे ना, आप अच्छे से समझाएंगे उनको।
क्या समझाओगे तुम?
बड़े आदमी होने वाले ना, तो उनकी आपकी वजह से कभी भी गलती हो जाएगी। बोल रहा
आता आपण या मातीला देखील हळद कुंकू वाहणार आहोत, कारण ह्याच्यातून धान्य उगणार आहे, जे आपण धान्य आपण इथे पेरणार आहोत.
मैंने हमेशा एक ही सपना देखा है, मैं लाइफ में कुछ करना तो करना चाहिए,
आणि इथेच देवीची आपण इथे स्थापना करणार आहोत.
अपना नाम
सो आता हे जे मडकं आहे काळ्या कलरचं, याच्यात आपण हे स्वच्छ धुतलंय मी, याला पाणी भरलंय काठोकाठ आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात 1 रुपयाचं नाणं, सुपारी, थोडेसे तांदूळ आणि थोडीशी फुलं ह्या पाण्यात आपण ठेवणार आहोत. ह्या मडक्याला हळद कुंकुवाची 5 बोटं लावून घ्यायची आहेत आणि त्याच्यावरती नारळ येणार आहे. नारळाला पण आपण हळद कुंकुवाची 5 बोटं लावून घ्यायची आहेत. आता आपण अशाच प्रकारे नारळाला सुद्धा 5 बोटं लावून घेणार आहोत हळद कुंकुवाची. आता ही आंब्याची 5 पानं आहेत, ही आपण इथे मडक्यात ठेवणार आहोत आणि त्याच्यावरती नारळ ठेवणार आहे. आता ही आंब्याची आपण 5 जी पानं आहेत ती ठेवली आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती हा नारळ ठेवणार आहोत, ठेवलाय म्हणजे. या घटाची ह्याच्यात स्थापना करण्याच्या आधी आपल्याला जे जे काही घटाला जे काही आभूषण किंवा जो चेहरा लावायचा आहे देवीचा ते सगळं तयार करून ठेवायचं, कारण एकदा की हा घट आपण इथे बसवल्यानंतर तो हलवायचा नाही आहे 10 दिवस. त्याच्यामुळे जे काही आहे ते मी सगळे इथे करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर हे आपण इथे स्थानापन्न करणार आहोत घटाला. आता हे वस्त्र आहे देवीचं, ते आपण इथे हे जे मडकं आहे त्या मडक्याला बांधून घेऊया. राहू दे, मी ठेवते. आता हा देवीचा जो मुखवटा आहे तो आपण इथे या नारळाला ठेवणार आहोत. इथे मी
अभी तक तो
आता आपण devimaa मातेला जे आभूषण आहेत ते घालूया. हे मंगळसूत्र आहे माझ्याकडे,
मेरा पानी
हा लक्ष्मीहार आहे, बोरमाळ आहे, ती देखील मी देवीला परिधान करते.
आत्मा का मेरी आप सबसे
हा एक सुंदर हार आहे माझ्याकडे, तो आपण देवीला परिधान करूया. आता ही वेणी आहे देवीची छानपैकी, ही आपण देवीला मस्त तिच्या केसांमध्ये सजवून घेऊया. आणि ही जी वेणी आहे 10 दिवस मी ठेवत नाही, दर 2 किंवा 3 दिवसांनी मी ही बदलते, कारण हे 2-3 दिवसांनी कोमेजून जातात ही फुलं, तर 2 ते 3 दिवसांनी मी वेणी नक्कीच बदलते. आता हे धान्य आहेत, हे सगळे आपल्याला इथे बाजूने पेरायचे आहेत. मध्ये इथे आपला घट बसणार आहे, देवी माता बसणार आहे, तर बाजूने हे सगळे धान्य पेरायचे आणि रोज याला थोडं थोडं पाणी सोडणार आहोत.
ये क्या तेरी स्माइल देखने के लिए बाहर निकला और तू रो रहा है।
हा शेला आहे, हा आपण देवीला परिधान करूया. आता आपण हा शेला सुद्धा देवी मातेला घातलेला आहे. इथे धान्य सगळे आपण पेरून ठेवलेले आहेत. मध्ये इथे आपल्याला घटस्थापना करायची आहे. देवी माता आपली पूर्ण तयार आपण केलेली आहे साज शृंगाराने. आपण तिला आता इथे स्थानापन्न करायचं आहे.
ये आजकल से ये आउटगोइंग और ये balance at the end of the day. Accounts up to date.
अरे वाह कृष्णा दिख रहा, तुमको बहुत काम का आदमी है यार।
ये तो आपको 6 महीने से समझा रहे हैं।
यस।
समझा नहीं?
नहीं नहीं, I will manage, don't worry.
Uncle, यहाँ पर एक साइन लगानी है।
हाँ।
क्या? We have no branch.
लेकिन अपना तो कोई
आता ही छान देवीची चुनरी आहे, ती आपण देवीला घालणार आहोत. आता देवीसाठी खण आणि हे सुपारी, बांगड्या हे जे आहे ते आपण ठेवणार आहोत देवीसाठी.
मैं बोलना क्या सीरियस क्यों है?
तर विड्याची 5 पानं आहेत, ही देवीसमोर इथे आपल्याला ठेवायची आहे. त्याच्यावरती सुपारी, हळद, कुंकू, तांदूळ वाहायचे आहेत आपल्याला.
सोचा था मैंने बात सिर्फ तुम्हारे हमारे बीच में रहेगी। सुधर जाओ नहीं तो अगली बार खींच कर पुलिस स्टेशन लेकर। ये कृष्णा भाई बहुत ज्यादा आ रहा है तेरा, हाँ? ज्यादा हो रहा है।
अंकल, अरे गलचड़िया, ये दरवाजा हैंडल से नहीं खुलता है, धक्का मार के देखो ना, इधर लिखा है।
आता देवीला आपण 5 फळांचा जो नैवेद्य आहे तो देवीसमोर ठेवणार आहोत.
मैं मिल लूंगा।
आणि आज पहिली माळ आहे देवीची. सो पहिली माळ ही विड्यांच्या पानाची असते. 7 ते 8 पानं असतात, ती धाग्यामध्ये रोवून आपल्याला माळ बनवायची आहे. सो मी माळ बनवते आणि आपण देवीला माळ दाखवून देऊया.
भाई बहुत ज्यादा हो रहा है तेरा।
ही जी माळ आहे ही अशी आपण डोक्यावरती सोडायची आहे. आता आपली घटस्थापना पूर्ण झालेली आहे. आता आपण देवी आईला हळद कुंकू लावूया, त्याच्यानंतर दिवाबत्ती करूया, अगरबत्ती लावूया आणि नैवेद्य दाखवून पूजा करून ही जी आपली पूजा आहे, घटस्थापना आहे, ती संपन्न होणार आहे. आणि 9 दिवस आपण देवीची पूजा करणार आहोत. तर आता आपण जे धान्य इथे पेरले होते त्याच्यात आपण हे तांब्याने हळूहळू थोडं थोडंच पाणी सोडणार आहोत, जास्त पण सोडायचं नाही आहे. मग ती माती खूप अशी पाणी पकडते आणि त्याला फंगल लागतं. थोडं थोडं टाकायचं जेणेकरून रोज थोडं थोडं हे धान्य आहे हे मागे उगणार आहे मस्तपैकी. आणि वरती नारळ आहे, त्या नारळावरती पण थोडं पाणी सोडायचं आहे जेणेकरून तो नारळ सुकू नये म्हणून. आता आपण देवीला नैवेद्य दाखवणार आहोत. अशा प्रकारे आपल्या देवीची घटस्थापना झालेली आहे, तुम्ही बघू शकता. दिवाबत्ती केलेली आहे देवीला, धूप <clears throat> आणि अगरबत्तीने ओवाळलेलं आहे. हे मस्त फुलांचं डेकोरेशन थोडंफार केलेलं आहे. सो तुम्हाला हा आपला घटस्थापनेचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. जय माता दी.